आज आपल्या देशाची तरुण पिढी हेच भवितव्य आहे पुढचं, तर त्याविषयी मला विचारायचं आहे, कारण की स्वयंरोजगाराच्या कोणत्या कोणत्या संधी आपल्या मार्फत आता उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर नुकतंच दावोसला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जाऊन आले आणि तेव्हा त्यांनी एक सांगितलं, ते म्हणजे इनोव्हेशन सिटीचा उल्लेख केला आणि ती इनोव्हेशन सिटी आपल्या पेणमध्येच येणार आहे, त्याविषयी देखील जाणून घ्यायला आवडेल.
इनोव्हेशन सिटी. खरं तर माननीय मुख्यमंत्री हे एक विजनरी लीडर आहेत, म्हणजे काळाच्या पुढे पाहणं, दूरदृष्टी असलेलं असं नेतृत्व आहे.
हम्म.
आणि म्हणून आपण एका अर्थानं आम्ही तेही भाग्यवान आहोत की असं नेतृत्व आम्हाला मिळालंय आणि पनवेल सारख्या परिसरामधली विकासाची संधी ही त्यांनी हेरलेली आहे आणि त्याचा योग्य पद्धतीनं या सगळ्या एरियाच्या डेव्हलपमेंटसाठी ते वापर करतायत.
हम्म.
आणि त्यामुळे विमानतळ झालाय, अटल सेतू झालाय, यामुळे या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उद्योग येत आहेत.
हम्म. बरोबर.
मगाशी म्हणाल्याप्रमाणे जो दिल्ली मुंबई कॉरिडॉर येतोय आणि त्याचबरोबर मल्टी मॉडेल कॉरिडॉर याच्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जसं पनवेलमध्ये एक एम I D C आहे, त्याला जोडून एक नवीन M I D C Chindharan, Kanpoli या परिसरामध्ये तिथे येते.
हम्म.
आता याच परिसरामध्ये जे नव्यानं विमानतळ आलेलं आहे, कार्गो सुरू होत आहे, या सगळ्यामुळे या सगळ्या परिसरामधल्या तरुणांच्या दृष्टिकोनातून खूप मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होतील. म्हणजे आत्ताच तुम्ही जर पाहिलं की पनवेल महापालिकेच्या हद्द सोडून द्या, पण आदईसारखं ठिकाण असेल, पालीदेवद आहे, विचुंबे आहे, देवद आहे, उसरली आहे, पळस्पे आहे, पलीकडच्या बाजूला नेरेपासून संपूर्ण भागामध्ये जे आज नागरीकरण वाढते गावांच्या मध्ये, या सगळ्यामध्ये राहणारा तरुण आहे, गावांमध्ये राहणारा तरुण आहे, कोणी सुशिक्षित असेल, कोणी पूर्णपणानं पदवी शिक्षण घेऊ शकलेलं नाही, या सगळ्यासाठी रोजगाराच्याही आणि स्वयंरोजगाराच्याही संधी खूप मोठ्या प्रमाणात येतील.
हम्म. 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 हो. हम्म.
म्हणजे पनवेल आणि परिसरामध्ये विमानतळाच्या परिसरात एक एज्यू सिटी बनते, मोठ्या मोठ्या पाच एज्युकेशनल कॅम्पसेस जगातले नामांकित हे येथे येत आहेत.
हम्म. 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 क्या बात है. हम्म.
मेडिसिटी बनते, एक संपूर्ण शहर मेडिकल फॅसिलिटीजचं येणार आहे, याच्यात पॅरामेडिकल कोर्सेस लागतील.
हम्म. अरे वा. हम्म.
याचबरोबरीनं स्पोर्ट्स सिटी बनते आहे, त्याच्याशी रिलेटेड जे इन्फ्रास्ट्रक्चर लागेल त्यामध्ये नोकऱ्या तयार होतील.
हम्म.
तुम्ही उल्लेख केलात पनवेल पासून पेणपर्यंत या अंतरामध्ये तिसरी मुंबई बनवण्याचा माननीय मुख्यमंत्र्यांनी संकल्प बोलून दाखवला होता.
हम्म. हम्म.
याच्या बरोबरीनं आता टाटाशी टायअप केला आणि इनोव्हेशन सिटी ही सुद्धा इथे बनणार आहे.
बर. हम्म.
त्यामुळे नैना शहर आणि हे तिसरी मुंबई किंवा आता हे वेगवेगळ्या पद्धतीच्या सिटीज याच्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये छोट्या मोठ्या स्वरूपाचे रोजगार निर्माण होतील, स्वयंरोजगाराच्या संधी, कारण शेवटी सगळंच काही वरतून पडणार नाही आकाशातून, याच्याशी रिलेटेड छोटे मोठे उद्योग आज आमच्या या परिसरातले गावातले तरुण करतायत, मोठ्या मोठ्या प्रमाणावरती ही सारी मंडळी या उद्योगांमध्ये भाग घेत आहेत.
हम्म. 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 हं.
इथून बाकीच्या राज्यांमध्ये जाऊन त्याचे स्वतःचे उद्योग करतायत. तर या परिसरात इतकी मोठी संधी निर्माण होईल, त्याचा ते फायदा कसा नाही घेऊ शकणार? निश्चित घेऊ शकतात.
बरोबर.
आणि त्यामुळे रोजगार, स्वयंरोजगार याला सुद्धा या सगळ्या डेव्हलपमेंटमुळे प्रचंड बूस्ट मिळणार आहे, प्रचंड प्रमाणामध्ये याला चालना मिळू शकणार.
हं.